राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी कोणती या ठिकाणी आपण पाहूया. आजचा विषय असा आहे, राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय भा महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत. बघा, ही जी महागाई भत्त्याचा जो दर वाढलेला आहे, बघा, ही महागाई महागाई भत्ता जो भेटणार आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासून मिळणार आहे. बघा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांना जो परिपत्रक आहे, शासन निर्णय तो दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला निर्गमन झालेला आहे. शासन निर्णय शासन निर्णय या ठिकाणी काय सांगतो ते पाहूया. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. मग शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात पन्नास टक्क्यावरून आता त्रेपन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे सात महिने या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. म्हणजे ती थकबाकी आहे पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के वाढ झालेली, म्हणजे तीन टक्के वाढ झालेली महागाई भत्ता तो माहे फेब्रुवारीच्या पगारात लावून द्या लावून भेटणार आहे. दोन म्हणजे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रमाणे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्याच लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भ भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबत खर्ची करण्यात टाकण्यात या येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्ची हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरी सांख्य करून साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारे आता आपल्या महागाई भत्त्यात वाढ झालेली आहे. आता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के म्हणजेच तीन टक्के महागाई भत्त्याची वाढ झालेली आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंद आनंदाची बातमी आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.